नमस्कार मित्रांनो, VG nine academy मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, तलाठी भरती दोन हजार तेवीसमधील जी काही नियुक्तीपत्रे बाकी होती तर याविषयी नवीन अपडेट मिळत आहे. मित्रांनो, वर्तमानपत्रामध्ये याविषयी सविस्तर बातमी आली आहे. ती काय आहे नवीन तलाठी भरती नियुक्तीपत्राबाबत, तर याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, पाहूया तलाठी भरती दोन हजार तेवीसबाबत वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी. मित्रांनो, तलाठी भरती दोन हजार जून दोन हजार तेवीसमध्ये तलाठी भरतीबाबत जाहिरात आली होती. त्यानंतर या संदर्भात ऑगस्टमध्ये याबाबत परीक्षा झाली होती. त्यानंतर याचा निकाल बरेचसे दिवस लागला नव्हता, मेरिट लिस्ट लागली नव्हती. पण बऱ्याच कालावधीनंतर या याबाबत मेरिट लिस्ट निकाल लागला. यामध्ये बऱ्याचशा हरकती होत्या, बऱ्याचशा लोकांचे आक्षेप होते, बऱ्याचशा उमेदवारांची याबाबत तक्रारी होत्या. तर या सर्व गोष्टी क्लिअर करत मार्च मार्च दोन हजार चोवीसमध्ये या संदर्भात तलाठी भरती संदर्भात नियुक्त निकाल लागला, मेरिट लिस्ट लावण्यात आली. मात्र स या संपूर्ण प्रक्रिया पार पडत असताना पुढे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनही पार पडले, पण मात्र यानंतर लोकसभा आचारसंहिता लागली आणि तलाठी भरतीला पुन्हा पुन्हा एकदा ब्रेक लागला गेला. मात्र रा राज्य शासनाच्या वतीने तलाठी भरतीसाठी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे विशेष परवानगी मागण्याच्या संदर्भात अहवालही पाठवण्यात आला. मात्र आता अशी माहिती मिळत आहे की मित्रांनो, तलाठी भरतीसाठी जी नियुक्तीपत्रांची विशेष मान्यता लागत होती तर ती आता कुठेतरी तलाठी भरतीसाठी केंद्रीय निवडणूक आयोग आयोगाकडे सध्या तरी परवानगी मिळण्याची शक्यता कमी आहे. मित्रांनो, आचारसंहिता संपल्यानंतर तलाठी भरती संदर्भात नियुक्तीपत्र नियुक्तीपत्रे मिळण्याची शक्यता आहे. याबाबत ही सविस्तर बातमी लोकमत या वर्तमानपत्रामध्ये आज प्रकाशित झाली आहे. जूनमध्ये नियुक्तीपत्रे दिली जाऊ शकतात या त्यामुळे मित्रांनो, जून दोन हजार तेवीस ते दो जून दोन हजार चोवीस हा संपूर्ण एक वर्षाचा कालावधी हा तलाठी नियुक्ती जॉईनिंगसाठी लागत आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मित्रांनो, जे काही उमेदवार आहे तर या उमेदवारांची प्रचंड मानसिक त्रास तर आहे, त्याचप्रमाणे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये बराचसा त्यांना त्रासही झाला आहे. राज्य शासनाच्या वतीने जे काही पर विशेष परवानगीसाठी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे तलाठी भरती करण्यासंदर्भात जो काही अहवाल पाठवला होता त्यावरती गेली दहा ते पंधरा दिवस झाले आहे, कोणतीही प्रोसेस नाही. त्यामुळे आता ही कुठेतरी आशा धूसर झाली आहे विशेष परवानगी मिळण्याबाबत. तर आता ही प्रक्रिया जूनमध्येच पार पडणार आहे असे दिसून येत आहे. तर याबाबत ही छोटीशी अपडेट होती मित्रांनो. तलाठी भरती दोन हजार तेवीसची नियुक्तीपत्रे कधी वाटली जाणार हा हा प्रश्न सत वारंवार कमेंट्समध्ये विचारला जात होता. तर यासाठी ही छोटीशी अपडेट व्हिडिओ आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.